सिंदेवाही तालुक्यातील मोहाडी या गावात रात्रीच्या सुमारास एक वाघीण दोन पिल्लासह गावात शिरली व पाऊस येत असल्याने एका गोट्यात दबा धरून बसली होती. सकाळी सहा वाजता सुमारास गाव जागा धरून झाल्याने गावातील काही मंडळींनी वाघिणीला बघितले. वाघिणीला बघून गावात एकच तारांबळ उडा उडाली. वाघिणीने लोकांना बघितल्यावर वाघीणसुद्धा बिथरली, इकडे तिकडे सैरावैरा पडू लागली. वाघिणीचे दोन बच्चे तिच्यापासून वेगळे झाले, त्यामुळे वाघीणसुद्धा चिडली व जो सुद्धा रस्त्यात मिळाला त्याला त्याच्यावर हल्ला करून अशा चार लोकांना वाघिणीने जखमी केलेले आहे व वाघीण एका व्यक्तीच्या घरामध्ये दबा धरून बसलेली आहे. या ठिकाणी फॉरेस्टचे कर्मचारी आलेले असून वनविभाग ए टी एसवाले आलेले आहेत आणि रेस्क्यू चालू आहे. वाघिणीला पकडलेला आहे. खबर महाराष्ट्र. वाडी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत आहे कानबाजी बारेकर. यांच्या घरामध्ये आता वाघा वाघ हा नेमका त्यांच्या घरात शिरलेला आहे. आपण त्यांच्याकडून काही प्रश्न विचारून घेऊया. अ, काकाजी, ज्यावेळेस वाघ शिरला त्यावेळेस तुम्ही अ, घरीच होते का?
घरीच होतो मी.
तर मग तुम्हाला कसं माहीत झालं वाघ शिरला?
वाघ म्हणजे इकडे बाहेर होता तो, तिकडून नाही का लवकर लवकर धावत धावत आला मग तुमच्या घरात वाघ शिरला म्हणून लोक सांगितलं तर आम्ही बाहेर पडालो.
तुम्ही बघितले का तुमच्या मोठा वाघ होता का?
बघितले हो. मोठा वाघ मो- होता कंबरभर, मी बघितलो ना.
मोठी वाघीण होती.
हा.
अद्याप आता यांच्या घरामध्ये वाघीण शिरलेली आहे. फॉरेस्टचे कर्मचारी आलेले आहेत, त्यांनी काही अ, जाळी लावलेली आहे आणि पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहे. खबर सिंदेवाही तालुक्यातील मोहाडी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अ, जंगली भाग असल्यामुळे अ, थेट गावामध्ये वाघाचा शिरकाव झालेला आहे. या गावामध्ये तीन वाघांचा एका घरामध्ये ठाण मा-, मा-, मांडून बसले होते. आपण गावातील लोकांकडून जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने त्या वाघाने अ, गावातल्या लोकांवर सुद्धा हल्ला केलेला आहे आणि आपण जा-, जाणून घेऊया त्यांच्याकडून.
दोन तीन दिवसापासून वाघाचा येणं मोहल्ल्यामध्ये सुरूच होता. अ, काल बकरी मारली आणि ह्या इथं ग- गावाच्या जवळ अ, मेलेली बकरी होती, ती खाण्यासाठी रात्र आले रात्र आले आणि परत पुन्हा हे आमचे जगदीश बगडे त्यांच्या अ, घरी शेळ्या असतात, त्यांच्या वासान त्या अ, शेळ्यापर्यंत गेले रात्र. तर मग पहाटेला पाऊस आल्यामुळे ते अ, तिथंच थांबले मग रात गावामध्येच घरी साईडला. तर मग सकाळी सात वाजता अ, ते निघले बाहेर. आता बाहेर निघले, गाव म्हटल्यानंतर लोक राहणारच, लोकांना दिसले, मग सगळे लोक त्याच्या मागे वाघ वाघ म्हणून कल्ला गोंधळ केल्याच्या नंतर त्यांना अम, बाहेर काढण्याचा प्रयत्न केले, परंतु ते वाघ बाहेर न जाता गावा मोहल्ल्यातील घरातच घुसत होते.
बरोबर.
त्याच्यामुळे राजीराम दांडेकरांच्या घरामध्ये एक वाघ घुसला.
आणि जवळजवळ तब्बल एक तास तो निघलाच नाही. आता लोकांनी फटाके जे फोडायला गेले त्यांच्यावरच अटॅक केला. जे पाहायला जात किंवा जवळजवळ सहा लोक मोहाडीतले तरुण मुलांच्या अंगावर त्यांनी अटॅक केला. को- काही लोकांचा पाय, हात, चेहरा याच्यावर अटॅक, खूप गंभीर जखम जखमा झाल्या. त्यांना चंद्रपूरच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेला आहे. आणि आता अजून बारा एक वाजला आहे. आता तो वाघ तिथून निघून बारेकर, तानबाजी बारेकरच्या घरामध्ये घुसला.
हे वाघीण होती की वाघ होता?
वाघीण वाघीण आणि दोन पिल्ले आहेत आणि दोन पिल्ले जवळजवळ गावाच्या दिशेने आलेले आहेत, अजून परत आलेले आहेत.
तिथे दोन अजून आहेत.
तर अ, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. आलेले आहेत फॉरेस्टचे लोक वगैरे.
वन विभागाला सूचना दिल्या होत्या काय?
हो, वन विभागाला सूचना दिली, परंतु खूप उशिरा ते लोक आले. जसं वाघ मेल्यावर ताबडतोब पंधरा मिनिटात येतात तसे नाही आले.
नाही नाही उशिरा
खूप उशिरा जवळजवळ तीन तासानं त्यांची कारवाई सुरू झालेली आहे. त्या तीन तासाच्या कालावधीमध्ये सहा लोक जखमी झाले. त्याला जबाबदार हे फॉरेस्टचेच लोक आहेत, वन विभागाचेच लोक आहेत.
वन विभागाची.
वाघ मेला तर लवकर येतात आणि अशी काही घटना जर घडली तर खूप उशीर करतात कारवाई करण्यासाठी.
सुरुवातीला कोणत्या ठिकाणी वाघ होता नेमका गावात
अ, सुरुवातीला जगदीश बगडीच्या इथे वाघ होता अ, आणि मग तिथून अ, लोकांनी त्यांना हुसकावल्याच्या नंतर तो वाघ अ, राजीराम दांडेकरच्या बाथरूममध्ये येऊन घुसला आणि तिथे तब्बल जवळजवळ एक तास एक तासपर्यंत तो वाघ तिथे धुमाकूळ घालत होता.
आणि या ठिकाणी?
खूप लोक जमा झाले होते.
सकाळी अ, सहा वाजता लोकांच्या लक्षात आले की एका व्यक्तीच्या घरी अ, एक वाघीण आणि दोन बच्चे होते आणि अ, गावातल्या लोकांनी वन विभागाला सूचना दिली. त्यावेळेस वन विभागाने तब्बल तीन चार तास येण्याकरिता लावलेले आहे. त्या वेळात सहा सात लोकांना वाघाने जखमी केलेला आहे. अनुचित घटना काही घडलेली नसती तरी सुद्धा गावात अनुचित घटना घडू शकत होती असं गावातल्या लोकांचं म्हणणं आहे. आपण मोहाडी या गावामध्ये आहोत. आपण पाहू शकता त्याच ठिकाणी वाघ एक तास बसून होता आणि एक तास बसून असताना सुद्धा अ, एखाद्या लहान मुलावर किंवा एखाद्या मानवावर त्यांना हल्ला केला, परंतु त्याच्यामध्ये कोणी मृत झालेला नाही. खबर महाराष्ट्र न्यूज करिता मनीष लक्षमार, सिंदेवाही, चंद्रपूर.